सापोट झोमून येणं, सापोट झोमून आला. च्या बहीण पुऱ्या मंजनच्या पुड्या फेकावं लागल्या म्हणतो होता. आला रस्त्यात का धरला डबा, आला रस्त्यानं का धरला डबा. अरे रस्ता हो का का हो का खाल्ला खोल कसा. अरे या गावात आलो, जिल्हा परिषद शाळेत गेलो, मास्तरले म्हणलो 12 रुपयाची पुडी आहे, 2 रुपये तुम्हाला कमिशन देतो, 10 रुपये पुडी पोरायले विकान तुमच्या बापाचा जाते का जी. पण मास्तर नाही ऐकत बाबा या जिल्हा परिषदचे. हे जिल्हा परिषदचे मास्तर म्हणला तर अर्ध्या किट्टीवरचे तर आहे. <laughs> अरे घ्या कोणी घ्या का, सल्ल्या केल्या जातात म्हणून या गावात नाही घेत आता. या गावात विकण्यापेक्षा ते आंध्रामध्ये गेला तो पडवाला, तिकडं कोणी घेत. माझ्या बाबा, तुझ्या मायच्या बहीणच्या वट्या मोठ्या, तुझा मामा पोट घाट्या, सारसूड आलीस ना अशा इटकाव तसे मारलीस ना, या मारक्या म्हशीसारखी धक्का मारलीस ना, माझा हा मंजन दानोदान सांडवलीस, तुला लाज लागते का नाही लागवा?
अरे रानडुकरा, मला मारकी म्हैस म्हणतोयस तू? हा, मी धक्का दिली तुला? रान रेड्यासारखा आलायस आणि धक्का दिलास. जोरात लागलाय मला.
अशी तळाण मारीन ना, भळाण भळाण पाडीन, एका बुकीत जागशे खतम करून टाकेल. तुला काय वाटते हा पुरा माझा मंजन दानोदान सांडवलीस?
मी सांडवली?
कोणा सांडवलं?
मी सांडवली?
तू सांडवलीस नाही तर कोणा सांडवलं?
मी सांडवली?
तू सांडवलीस.
मी सांडवली?
हे पण बाय हो का कोण हे? हे भलतीच मुजोरकी करते रे हे तर. धर धर करीन ना म्हणजे मुरकटूनच टाकेल.
ए, आणि मी गप्प राहील.
गप्पा नाही ते जास्त काय येल नको बाळू, माझे पैसे दे चुपचाप.
जास्तचा तेल नको घालू, मी नाही सांडवला तुझा मंजन.
कहा अशी बोट दाखवतस तू कहा? तेरे को ऐसे कटपट में मारूंगा कि नहीं तो पूरा झोरे में भर के ऐसा गांव के बाहर फेंक डालूंगा मैं. चुपचाप मला म्हणजे पैसे दे.
नाही देत जा.
नाही देत जा म्हणजे? अबे भलतीच मुजोरकी करते.
ए, मुजरकी करते. तुझा सांडला हा दिसते आणि माझा लागला तर
हो आता खोलून पाहतो.
ए, खरंच पाहतो, तुला खोलून दाखवतो.
चुपचाप माझे पैसे दे.
नाही देत जा, जे करायचंय ते करून घे. नाही देत.
त्या बाई जे करायचे ते कर. बुधवार दिवस हो, मला नाही जमत, मी काहीच नाही करत, माझी इच्छा नाही आहे आज. माझ्या चुपचाप म्हणजे पैसे दे, मी काही करत नाही.
तुझा टीव टीव करण्याच कहाणी कहाचा होता. धर धर करीन उपडून घेऊनच जाईन तुझा बोट. मग राहाल तर नऊ बोटी अशी चिकलू. हे तर खूप घंटा आलं होतं रे माय हायकडे पाहायचे ना. तू माय पैसे दे.
नाही देत तर जे करायचं आहे ते करून घे. जिथं न्यायचं असेल तिथं घेऊन जा मला, पण तुझे पैसे देणार नाही. मी तुझा सांडवला नाही.
मी तुला कोठे नेतही नाही, मी तुला काही करतही नाही, माझे पैसे दे.
ये, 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 ये. अरे बाबा, की आमची म्हस दिसली का रे बाबा? ते 8 दिवसापासून खुटा सकट पडाली, ते चालाही नाही ठेवलं. कोणाला आमची म्हस दिसली का रे बाबा?
हे भस्काळ हो का ना, हे आपला भस्काळ म्हणतो हे बस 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 बस. मी म्हणतो का तुझा हा खूट होता हा खूट चांगला दाबून नाही घालता आला का?
अरे बाबा, चांगला दाबू दाबू कुचकू कुचकू ठेवलं होतं, पण भस मोठी मुद्द. 8 दिवस झाला खूट खूट तोडून मोडून गेली, दावा घरी ठेवून गेली.
तर पोंगा उपडी कायले काढला असता? पोंगा उपडी कायले काढला?
ओ साहेब, असं काय बघताय तुम्ही माझ्याकडे?
हा काव कसा आता?
तू बाजूला हो का?
हा हा काव कसा आमच्या गावात?
या बाईनं भाऊ तुम्हाला सांगतो, या बाईनं साडतोड आली मला मारक्या म्हशी सारखी. इतकाच ना मला पुरा हा मंदन जातो सांडवला
ए
ओ साहेब, मी नाही सांडवला याचा.
ए अबे, तुम्ही दात घासता घासता लपडे करता का लपडे करता करता घासता?
ओ
अबे सांगतून होत ना,
ओ, तसं काही नाही हो.
म्हणजे त्याच्याही पलीकडे आहे.
तसं काही नाही आहे, सीधा सीधा सांग ना दिवस गेले म्हणून. म्हणजे दिवस गेले म्हणजे हा आता सकाळी सकाळी दिवस असा आला ना मंदन सांगला असा दिवस गेला सांग ना.
बे, आमच्या गावातल्या बाराच्या भावाच्या बगीच्यात कोणते धंदे चालवले तुम्ही? तुम्हाला माहित नाही मी कोण आहे?
तू कोणच बे? कोण
कोण मी?
मालकाने विचारते तू इले विचार.
अबे, मी या बगीच्याचा रखवालदार आहे. इथं जे तुमचे जुगार लफडे चालते ना, डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये देतो मी. बोला, मला माहित आहे तुला?
तू खा, तू खालचा राह.
माझं नाव पोपटलाल.
काऊन का काऊन खाता हे कधी सांगशील धोती खाल्ल्यावर?
तो काय नाव आहे? हा, ते का आता चालवलं तुम्ही? काव काव कसा तुमचा काव?
तुला सांगतो भाऊ, तू खालचा राय नाही वरचा राय, मला तुझा शेण देणार घेणार नाहीये. या बाईनं माझ्या मंदन सांडवलं, या बायको माझे पैसे माग नाही तिच्या दोन्ही धर धर पोलीस स्टेशन मध्ये.
साहेब, मी याचा सांडवला नाही म्हणजे अजिबात मी पैसे देणार नाही.
अहो तर तूच तर माझ्या मंदनचा झाकण उडवलीस तर मंदन झाडणार नाही तर का होईल?
साहेब,
अरे काहून खेचून राहिल्या का? तिकडच्या स्टेजवर जाऊ म्हणता का तुम्ही? तुमचा काही असेल तर आटपून टाका. मला एक सांगा,
ओ साहेब, तसं काहीच नाही हो.
तसं काहीच नाही आहे. मग हा का आपण उठ सांगला.
तुला 10 वेळा सांगते ते दिवस गेल्यात म्हणून, तू का 3 वेळा विचारतो?
अबे, तू माझा हात उकळून फेकते, ते मध्ये ढकलून राहिली. तुमचा विचार काय?
विचार काही नाही साहेब, मी याचा मंगल नाही आणि मी याचे पैसे देणार नाही.
तू मंजन सांडवलीच नाही, पैसे देणार नाही म्हणजे का मी तुझ्या उरार येऊन बसलो का?
नाही. तुझ्या जिभेला काय हाड आहे का? अशी देईन एक कानाखाली.
हे बाईची बाई मारायला धावते का हे?
अबे तू काय तोंडाले, काय तोंडाले पाहा, जिभेला काय हाड आहे का नाही?
ते काय सांगू नको भाऊ.
त्याच्या जिभेला हाड नाही अजिबात.
मला एक सांगा, तुम्हाला जर इथून सुटका करायची असेल ना, तुमच्याकडे 2-4 रुपये असतील तर देऊन टाका आणि याला कट.
सुटका बिटका काय नाही साहेब, मी याचा मंजन सांडवला नाही, मी याचे पैसे देणार नाही.
अबे पण हे एकही दम अशीच बोट दाखवते रे.
मला एक सांगा, हा मंजन सांगला कसा?
सांग ना तू कसं सांगलं तर.
कसा सांगला हा मंजन मग तू?
साहेब, हा एक कुचमच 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 करत होता आणि मी तिकडून येत होती.
हा हा, तू तिकडून येत होती, हा इकडून येत होता.
कशी येत होती, कशी येत होती तर सांग म्हणतो.
मला खरं नाही वाटत. मला एक काम कर, तू तिकडे उभी राह, तिकडे उभी राह. चल चल चल.
कशाला साहेब?
अरे बाबा, नेमका तुमचा धक्का कसा लागला ना, म्हणजे कसा सांडला, कोणामुळे सांडलाय हे तपासायला नको का?
असं
हा चला, तर एक काम कर, हा तू तिकडे उभी हो.
बोला ना साहेब.
हा हा, हा मी समज.
मी या बाजूला आणि हे या
अबे ठोकू नको बे, ठोकू नको. हा हा मी समज, तू तू समज. हा चल ये, म्हणजे धक्का कसा लागला ते ओळखायला बरं होईल.
साहेब खरंच काय?
खरंच जीवनात पहिल्यांदा धक्का खावायला भेटतो.
धक्का खावाची नाही, तुझी मरावाचीच वेळ आली.
हा चला चला या, चला बघा.
एक साथ सुरू करेंगे, सुरू.
आम्ही का पोलीस भरतीला जाऊन राहिलो का? जाऊन तू हाका मारून राहिला टोपवाला सारखा. हा चला चला, चला दाखवा, चला कसं कसं येत तुम्ही म्हणजे.
येऊ साहेब?
हो चला, चला नक्की चला, लवकर चला, म्हणजे धक्का कसा लागला ते पाहायचा आहे.
नक्की येऊ साहेब?
हा चला.
साहेब या ना.
म्हणजे माझ्यावरून उडी घेऊन जत्रेत जायचा विचार आहे का? अरे खरं तसं या तर धक्का लागेलच ना, जरा व्यवस्थित या. म्हणजे नेमके कशी येत होत्या तुम्ही ते सांगा.
अगं हे 12 गावची पाणी पिली बाई आहे, हे का साधी बाई हो का? हे गेले नाही त्याला अशी ओढत ढिगेला झक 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 मारते.
अबे तू कोण पिंगल तू आपल्यासारखा बोलत आहे. चला चला, सरळ सरळ या, सरळ सरळ. हा चला. हा बरोबर, तुमचा 13.5 किलो वजन नाही आहे आणि कायले अग्निपथ मध्ये जाऊन राहिल्या. सरळ या. हा चला, हा चला.
का झाला तुला? का झालं एवढ्या बोलतेस तर तू? खासच दे
बाई.
अबे पॅन्ट सोडशील बे, मी माणूस आहे, सोड सोड सोड. चुप राही.
पाहिलो बाबा, बहुत धक्के पाहिलो,
जेती पाहिला ते ती बोबोच करते, जेती पाहिला ते ती बोबोच करते.
बहुत धक्के पाहिलो, पण एवढा बेकार धक्का नाही पाहिलो बाबा. का होय कसा तुमच्या?
तुझ्या मरावतीची वेळ आली होती, मी तुला किती वेळा सांगलो.
अबे अबे हिच्यावर तर डायरेक्ट विनय भंगाची केस लावायला पाहिजे. का होय बा?
नाही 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 साहेब नाही.
तू बरा हाडा मासाचा आहेस तर सहन केलास बाबाजी, मी तर पुरा मोडमार झालो माझ्या बाप.
मग आधी तुला सांगत होतो का या साऊंडच्या माग नको, या भानगडीच्या भानगडीत नको पडू, या भानगडीत नको पडू, पण तू कहाणी या भानगडीत पडलास ना.
अरे भानगडच तशी आहे तर पडावं लागते बाबा.
मला एक सांगा.
या गावात तुम्ही नवीन दिसता.